City news, वसा जनसेवेचा.
देशभरात प्रभू विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. विश्वकर्मा हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे दैवत आहेत. ते सृष्टीचे निर्माते आणि शिल्पकार मानले जातात. भगवान विश्वकर्मा देवांचे वास्तुकला तज्ज्ञ आहेत. त्यांनी भगवान श्रीकृष्णासाठी द्वारका, पांडवांसाठी हस्तिनापूर आणि रावणासाठी सोन्याची लंका तयार केली. या नगरांच्या रचनेत सौंदर्य, अचूकता आणि सुखसोयी यांचा मिलाप होता. ते वास्तुशास्त्राचे पहिले प्रणेते आहेत. या निमित्ताने विविध ठिकाणी पूजा, आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. अनेक लोक आपल्या उपकरणांची पूजा करतात, कारण विश्वकर्मा हे केवळ शिल्पकारच नाही, तर यंत्रे आणि तंत्रज्ञानाचं प्रतीक देखील आहे. यावर्षी योगसुद्धा चांगला आलाय. जयंती आणि मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा एकाच दिवशी साजरा करण्यात आला. चिखली रोडवरील येळगाव गावाजवळ असलेल्या MIDC जवळ प्रभू विश्वकर्मा यांचे मंदिर बांधण्यात आले. हा सोहळा संपूर्ण 3 दिवस चालला. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी म्हणजे शनिवारी श्रीच्या मूर्तीची मिरवणूक आणि धान्य दिवस, तसेच 9 फेब्रुवारी रोजी श्री गणेश पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदीशास्त्र आणि देवता स्थापना, होमहवन करण्यात आले. आणि 10 फेब्रुवारी रोजी सोमवारी प्रभू विश्वकर्मा यांच्या मूर्तीचे दश गायत्र स्नान, प्राणप्रतिष्ठा आणि अभिषेक, हवन तसेच पूर्णाहुती करण्यात आले आणि महाप्रसाद देण्यात आला. या ठिकाणी संपूर्ण बुलढाणा तालुक्यातून तसेच जिल्ह्यातून समाज बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. एक विशिष्ट गोष्ट म्हणजे प्रभू विश्वकर्मा यांचं मंदिर हे अत्यंत अल्पावधी काळात पूर्ण करण्यात आले. अवघ्या 3 ते 4 महिन्यात या मंदिराचं काम पूर्ण करण्यात आले, अशी माहिती बुलढाणा सुतार समाजाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय खोलाडे यांनी दिली आहे. यावेळी या ठिकाणी अध्यक्ष डॉक्टर विजय खोलाडे, कामगार नेते सतीश शिंदे, विश्वकर्मा पतसंस्थेचे अध्यक्ष समाधान सुरोशे, गजानन बोराडे, हिवरा आश्रमाचे उपाध्यक्ष अशोक थोराते, दयानंद थोराते, शांताराम सोनुने, विजय बोराडे, सचिन राजगुरे, योगेश राजगुरे, अंकुश बोराडे, राजू जाधव यांसह आदी समाजबांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
पासून होम हवन, पूजाविधी आणि इथे असलेल्या या मूर्तीचे वास्तूचे पूजन हा कार्यक्रम दिवसभर आयोजित करण्यात आला. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी पासून आज विश्वकर्मा जयंती, त्या दिवशी शुभमुहूर्तावर या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सद्गुरू श्री महंत आसारामजी महाराज कळंबेश्वर आश्रम यांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली व सगळं या येळगाव नगरीमध्ये सर्व गावातील लोक तसेच आमचे समाजबांधव या सर्व येळगाव नगरीला नगरभोजन देण्यात आले आणि असा हा सर्व कार्यक्रम करून संपन्न करून या येळगावचे सरपंच श्री दादारावजी लवकर यांच्या सहकार्यामुळे आम्हाला इथे त्यांनी जागा देऊन या मंदिराला बांधकाम करण्यासाठी सहकार्य दिलं. त्याबद्दल सर्व येळगाव नगरीचे धन्यवाद मानले पाहिजेत आणि त्या सर्वांना धन्यवादसुद्धा देतो.
City news Buldhana.